माझी सोनेरी काया, पांढरे ठिपके त्यावरी, चपळ असते वृत्ती माझी, आहे मी शाकाहारी. ओळखा पाहू मी कोण? माझी घोड्यासारखी काया आणि अंग पट्टेदार, आफ्रिकेच्या जंगलात माझा असतो वावर. ओळखा पाहू मी कोण? भुरकट पिवळे अंग माझे, वनी माझा गाजावाजा, मानी माझ्या केसाळ आयाळ, आहे मी वनाचा राजा. ओळखा पाहू मी कोण? पोटाच्या पिशवीत मी पिलाला ठेवतो, ऑस्ट्रेलियात राहतो आणि दोन पायांवर धावतो. ओळखा पाहू मी कोण? पिवळट पट्टेदार अंग माझे, मी रुबाबदार प्राणी, राष्ट्रीय प्राणी आहे मी, माझी डरकाळीची वाणी. ओळखा पाहू मी कोण? लांब मान माझी आणि छोटेसे मुख माझे, आफ्रिकेत राहतो मी, लांब पाय वाहती माझे ओझे. ओळखा पाहू मी कोण? आखूडसे पाय माझे, अंग माझे लई भारी, आसामात राहतो मी, एक शिंग माझे मुखावरी. ओळखा पाहू मी कोण? काळी तपकिरी काया माझी, दोन शिंगे नागमोडी, कळपात राहतो मी, संगे घेऊन या जोडी. ओळखा पाहू मी कोण? मी सर्वात वेगवान आणि चढतो झाडावरी, गोल काळे ठिपके माझ्या साऱ्या अंगावरी. ओळखा पाहू मी कोण?
खांबासारखे पाय माझे, अंग माझे काळे, फांदीसारखे लांब नाक, दात शुभ्र सुळे. ओळखा पाहू मी कोण? निळसर रंग माझा, बांधा गाईसारखा, हरणासम चपळ मी, धावतो घोड्यासारखा. स्वभाव माझा आहे रागीट, कुत्र्यासारखा माझा आकार, लबाड मला म्हणती सगळे, कळपाने मी करतो शिकार. ओळखा पाहू मी कोण? कुत्र्यासम काया माझी, शेपटी पिवळट काळी, कळपात राहतो मी आणि देतो मी आरोळी. ओळखा पाहू मी कोण? वळूसारखे अंग माझे, केसाळ आणि विशाल, येता वाटी कोणी त्याला, घेतो शिंगावर खुशाल. ओळखा पाहू मी कोण? झाडूसारखी शेपटी माझी, अंग माझे करडे, आकार माझा छोटा, माझी शिकार साप सरडे. ओळखा पाहू मी कोण? व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.